भारतानं दहशतवाद्यांवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर अर्थात ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानकडून देखील भारतावर हल्ला करण्यात आलाय. मात्र पाकिस्तानच्या हल्ल्याचा प्रयत्न हा फसलाय. पाकिस्ताननं पंजाब, जम्मू, राजस्थान, गुजरातमधील अनेक शहरं टार्गेट केली होती. पाकिस्तानचा हल्ला आता हा भारताने हवेत उडवून लावलाय. पाकिस्तानच्या मिसाईल्स तसंच ड्रोन भारतानं खाक केले आहे. दरम्यान यानंतर भारताने पाकिस्तानवर प्रतिहल्ला केलाय. भारतानं पाकिस्तानच्या पंधरा मोठ्या शहरांवर जोरदार हल्ला केलाय. भारतानं या हल्ल्यात रावळपिंडीमधील लष्करी अधिकाऱ्यांची तळं देखील उद्ध्वस्त केली आहे. तसंच लाहोर, कराचीमधील एअर डिफेन्स सिस्टम देखील भारतानं खाक केली आहे. त्यामुळे आता पाकिस्तानमधील अनेक शहरात आणीबाणी लागू करण्यात आली आहे. तसंच भारताच्या शक्तिशाली एस फोर हंड्रेड हवाई संरक्षण यंत्रणेने पाकिस्तानची आठ क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केली आहे. यासोबतच भारताने पाकिस्तानचे दोन जे एफ सेव्हन्टीन आणि एक एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान देखील पाडले आहे.